श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा पायी दिंडी सोहळा मुक्ताई माता मंदिर ते गुप्त विठोबा बांगरवाडी या ठिकाणी जात असताना या दिंडी सोहळ्याला आज रौप्य महो रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि याची सुरुवात म्हटलं तर दोन हजार साली झाली आणि त्याची सुरुवात होत असताना यामध्ये बाबाजी रोकडे असतील, प्रवीणजी डावकर असतील, भगवानजी कोकणे असतील, रमेशजी विश्वासराव असतील, तसेच संकल्पजी विश्वासराव असेल, डॉक्टर दत्ताजी खोमणे असतील, हे या फाउंडर मेंबरमध्ये काम करत असताना आता हे इवलेस रोप लाविले द्वारे त्याचा वेला वेला गगनावरी आणि त्यामध्ये तुळशीचं काम, तुळशी वृंदानाचं काम आमची मीराबाई अगदी सालाबादप्रमाणे करीत असते. तसेच हे रोपटं मोठं होत असताना आज रौप्य महोत्सव होत साजरा होत असताना आमच्या बरोबर बंटी पिंगट असतील, गणेशजी गो सुनीलजी घोडे असतील, तसेच गणेशजी पिंगट असतील, यांच्याकडे आम्ही आता ही पंचवीस वर्षाची धुळा, अशोक नाना साळवे असतील यांच्याकडे पुढील पंचवीस वर्षानंतरची धुळा त्यांच्याकडे सोपवत आहोत असे या निमित्त मी जाहीर करतो. आणि या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सर्व भाविक सहभागी झाले, त्यांचंही या दिंडी सोहळ्याच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, पांडुरंगाने त्यांना असंच हस्त खेळत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.